बुवाने जो प्रश्न विचारलाय, श्रीकृष्णाच्या महालात फेरफटका मारत असताना श्रीकृष्ण एका मंत्राचा जप करत होते, हे नारदाने पाहिले, तर त्या मंत्राचे नाव काय व त्यामागचा श्रीकृष्णाने दिलेला संदेश कोणता? बुवा, आम्ही उत्तर देखील दिलं असतं, पण तुमच्याकडे मान्य करण्याची कुवत नाही बुवा. मागच्या वेळी जी बारी झाली, वाजेबुवा आणि आमचे सहकारी नितीन आमरे बुवा, तर आम्ही या बुवांच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही दिलं होतं आणि ते योग्य देखील होतं, परंतु बुवानी ते मान्य केले नाही. तर बुवा, तुम्हाला एकच सांगू इच्छितो की तुम्ही नावाजलेले शाहीर आहेत आणि जर प्रश्नाचं उत्तर बरोबर होतं तर तुम्ही बारीमध्ये मान्य केलं पाहिजे होतं. बारी झाल्यावरती तुम्ही बोलताय की बुवा उत्तर बरोबर होतं, पण याच्या त्याच्या सांगण्यावरून मी उत्तर दिलं नाही. तरी देखील तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही नक्की देऊ. आमचा प्रश्न तुम्हाला सांगतो बघा. रावणाचा पुत्र इंद्रजित लक्ष्मणाने मारला. पुढे अग्निसंस्काराच्या वेळी इंद्रजिताची भार्या सुलोचना सती जायला तयार होती. त्यावेळी ती गरोदर होती. ती किती महिन्याची होती? किती महिन्याची गरोदर होती? आणि सती जाण्या अगोदर तिने गर्भ कुठे ठेवला? त्या गर्भातून दोन मुले जन्माला आली, त्यांची नावे काय होती? या प्रश्नाचं उत्तर बुवाने द्यायचं आहे. धन्यवाद. त्यात एक प्रश्न पण गात आहे, लक्ष देऊ द्या. सुलोचना होती गर्वान, सती जाता ठेवी काढून भार. सुलोचना होती गर्वान, सती जाता ठेवी काढून भार. गर्भ किती महिन्याचा नेली, कुठे ठेवूनी, पिंडातून त्या कोण आले जन्म घेऊनी, सांगावो येऊनी, द्या उत्तर येऊनी, सांगावो येऊनी, द्या उत्तर येऊनी,
सांगावो येऊनी, द्या उत्तर येऊनी, सांगावो येऊनी, द्या उत्तर येऊनी.
सुलोचना होती गर्वान, सती जाता ठेवी काढून भार. सुलोचना होती गर्वान, सती जाता ठेवी काढून भार. गर्भ किती महिन्याचा नेली, कुठे ठेवूनी, पिंडातून त्या कोण आले जन्म घेऊनी, सांगावो
येऊनी, उत्तर देऊनी, सांगावो येऊनी, उत्तर येऊनी, सांगावो येऊनी, उत्तर येऊनी, सांगावो येऊनी, उत्तर येऊनी.
राजापूर तालुक्यात.